कोल्हापूर आहे की खड्डेपूर आहे अशा पद्धतीचं त्याचं विश्लेषण केलं जातं. ते जे 100 कोटी रस्त्यासाठी आले म्हटले, परंतु त्यातले किती पैशाचा रस्ता केला हे आज तगायत सामान्य माणसाला आम्हाला कुणाला कळालेलं नाही.
त्या विद्यार्थ्यांना म्हणा, वयस्कर लोकांना, माणसांना जायचं म्हणजे फार मुश्किल आहे. जीव मुठीत धरूनच जावं लागतं तिकडे जायचं म्हणजे. उद्घाटन किती लोकांनी केली, किती मंत्र्यांनी केली ते सुद्धा बघा.
आम्ही किती वेळा आरोग्य डिपार्टमेंटला सांगितलं, आमच्यावर रेकॉर्डिंग पण आहे, पण आरोग्य डिपार्टमेंट लक्ष देत नाही, काय देत नाही.
कोल्हापूरला नदीनं वेढलेलं आहे, नदीमध्ये पाणी आहे, परंतु लोकांच्या घरामध्ये आज पाणी नाही आहे. कोल्हापूर हे आंदोलन केल्याशिवाय कोल्हापूरला आजपर्यंत या सरकारनं काही दिलेलं नाही आहे. कुठल्याही सुविधा हे केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे आपल्याला देताना दिसत नाही आहे. मग हा दुजाभाव कोल्हापूरला कशासाठी?
पाणी नाही व्यवस्थित, हे घाणीचं साम्राज्य, तीनचीच लोकं येतात आणि तीनचीच लोकं ती सगळी घाण करून जातात. मग त्यांना भाडं मिळतंय म्हणून दुसऱ्याच इथं हे करण्यात काय अर्थ नाही आहे.
12 महिने समस्या आहे. पावसाळ्यात तर इकडे येण्याची अवस्थाच नाही आहे.
नमस्कार, TV next मराठीच्या आवाज कोल्हापूरमध्ये मी ज्योती आणि आज आपण आहोत परीख पूल या ठिकाणी. इथं आज आपण पाहत आहात की परीख पूल हा राजारामपुरीतला उत्तर आणि दक्षिण भागातला एकमेकाशी जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा पूल आहे. ताराबाई पार्क, नागाळा पार्क, कसबा बावडा या ठिकाणाहून राजारामपुरीकडे जाणारा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे आणि तो खूप बिकट परिस्थितीत आहे आणि हा सुधारावा, ह्याच्यात काहीतरी सुधारणा झाल्या पाहिजे म्हणून बरेच प्रस्ताव गेलेले आहेत, पण आजही तो आहे त्या परिस्थितीत आणि खूप वाईट अवस्थेत आहे. तर ह्या एरियात जे लोक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमका ह्या बाबतीत काय समस्या आहेत आणि काय उपाययोजना होऊ शकतात. नमस्कार सर, आपलं नाव?
रघुनाथ कांबळे, कॉम्रेड रघुनाथ कांबळे.
आता आपण CBS स्टँडवरती उभा आहोत आणि तुम्हाला काय वाटते, कोल्हापूर समोर तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
तातडीनं समस्या म्हटलं तर कोल्हापूरचा पहिला प्रश्न आहे तो रस्त्याचा. कारण रस्त्याचे 100 कोटी रस्त्यासाठी आले म्हटले, परंतु त्यातले किती पैशाचा रस्ता केला हे आज तगायत सामान्य माणसाला आम्हाला कुणाला कळालेलं नाही आहे. कारण बाहेरची लोकं आल्यानंतर जे पर्यटक येतात, महालक्ष्मी हे अंबाबाईच्या दर्शनाला, ज्योतिबाच्या दर्शनाला पर्यटक येत आहेत कोल्हापूरला, परंतु हे कोल्हापूर आहे की खड्डेपूर आहे अशा पद्धतीचं त्याचं विश्लेषण केलं जातं. ह्या ठिकाणी रिक्षाचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात आहे. रिक्षा किमान 10 ते 12 हजार रिक्षा कोल्हापुरात आहेत, परंतु ह्या रिक्षा चालवताना जे काही ड्रायव्हरना किंवा मालकांना जो काही त्रास होतो आहे हे त्यांना माहिती आहे. कारण त्याच्या ह्या रिक्षांच्या खड्ड्यामुळं, ह्या रस्त्याच्या खड्ड्यामुळं रिक्षाच्या स्पेअर पार्टचे पैसे तर आम्हाला द्यावेच लागतात, परंतु त्याचबरोबर दवाखान्यामध्ये कमरेचे मणके हलके झालेले आहेत आणि त्या कमरेच्या ह्याच्या दुखण्यासाठी परत दवाखान्यामध्ये खर्च करावे लागतात. त्याचबरोबर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. एकीकडे कोल्हापूरला नदीनं वेढलेलं आहे, नदीमध्ये पाणी आहे, परंतु लोकांच्या घरामध्ये आज पाणी नाही आहे. थेट पाईपलाईन आली, परंतु पाईप ही आधीमध्ये एकदा झाकवलमध्ये मोटर जातं किंवा लाईट नाही जाते, काही ना काही कायम असे त्रास हे चालूच आहेत, त्यामुळे लोकांना पाणी नाही मिळत. या ठिकाणी आज कचऱ्याचा प्रश्न, कचरा डम्पिंग करतात, घरोघरी येऊन करतात, परंतु कचरा एकाच ठिकाणी टाकलेला आहे त्या बावड्यामध्ये. त्या ठिकाणी सभोवतीची काही रहिवासी आहेत, या रहिवाशांना आपला जीव मुठीत धरून काही रोगराई येणार नाही ना, अशा पद्धतीचं त्या ठिकाणीच्या लोकांच्या रहिवाशांचं मत झालेलं आहे. अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये आत्ताच आपल्याच माध्यमातून आणि कोल्हापूरच्या संघर्षामुळं, चळवळीमुळं कोल्हापूरला खंडपीठ आलं, परंतु कोल्हापूरचे अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये पंचगंगा ह्याचं प्रदूषणमुक्त करणं, रंकाळा प्रदूषणमुक्त करणं आणि कोल्हापूरला IT park येणं, अशा वेगवेगळ्या समस्या आजही कोल्हापूरला आहेत. कोल्हापूर हे आंदोलन केल्याशिवाय कोल्हापूरला आजपर्यंत या सरकारनं काही दिलेलं नाही. आज कोल्हापूर हे संपूर्ण देशामध्ये एक नंबरचा कर आणि GST भरणारं शहर आहे, परंतु त्या माध्यमातून कोल्हापूर शहराला कुठल्याही सुविधा हे केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे आपल्याला देताना दिसत नाही आहे. मग हा दुजाभाव कोल्हापूरला कशासाठी? आज कोल्हापूरचं कुस्तीचं मैदान आज काय अवस्था आहे तुम्ही पाहताय. या ठिकाणी कलाप्रेमी कोल्हापूर म्हटलं जातं, परंतु कलेचं असणारं ते हे सुद्धा केशवराव भोसले नाट्यगृहसुद्धा या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. अशा अनेक प्रश्न ह्या कोल्हापूरसाठी आहेत. कोल्हापूरचा आज तरुण आज इथं शिक्षण घेतो, परंतु पुढच्या शिक्षणासाठी पुण्यात जावं लागतं. तेच पुण्यामध्ये जे शिक्षण मिळतं तेच माझ्या कोल्हापूरमध्ये जर उपलब्ध करून दिलं तर कशासाठी तिकडे जाणं होईल? आणि त्याच्यासाठी इथल्या युवकांनासुद्धा इथं नोकरी मिळेल, इथं त्यांना शिक्षण व्यवस्थित मिळेल, अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी सरकारनं करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या काही बचत गट आहेत या बचत गटांना सुद्धा प्रोत्साहन देऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजेत. या ठिकाणी फेरीवाल्यांचा प्रश्नसुद्धा आहे. फेरीवाल्यांना आज तगायत गेले कित्येक वर्ष लढा लढतोय आम्ही, परंतु फेरीवाल्यांच्यासाठी सायदा बायोमेट्रिक कार्ड दिलेलं नाही आहे. कोल्हापूर शहरातल्या फेरीवाल्यांचा सर्वे सरळ केलेला नाही आहे. त्या फेरीवाल्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली नाहीत. त्या फेरीवाल्यांच्यासाठी कुठलाही शिखर बँकेकडून कर्ज उपलब्ध करून द्यायचं आहे ते यांनी दिलेलं नाही आहे. हे म्हणजे असे अनेक प्रश्न गृहिणींचे असतील, युवकांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, अशा प्रत्येकाचे प्रश्न ह्या कोल्हापूरमध्ये भेडसावत आहेत आणि हे आपल्या माध्यमातून त्याच्यात आवाज उठवावा एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद सर. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बाळकृष्ण कंदले, स्टँडवर काय असतो.
आता आपण परीख पूल हा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मार्ग जो उत्तर आणि दक्षिण कोल्हापूरला जोडणारा एक महत्त्वाचा आहे. काय वाटते की इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कुठली आहे?
परीख पूल हा फार वर्षापूर्वीचा आहे.
आता 50 वर्षापूर्वीची आणि आत्ताची लोकसंख्या वाढलेली आहे, वाहतूक वाढलेली आहे आणि त्यामधूनच आता लोकंसुद्धा त्यातूनच जातात, गाड्यासुद्धा आणि लोकंसुद्धा.
हं,
त्यामुळं तिथं गर्दी जास्त होत्या, ॲक्सिडेंट होते, वयस्कर लोकं पडतात.
गटर बंद केलेला आहे.
माझ्यासमोर परवा एक वयस्कर आजा पडले, त्यांना लागलं.
हं,
त्यासाठी परिफुलं एक्स्ट्रा आणि एक पूल एक्स्ट्रा पाहिजेलच त्यासाठी, तो एक मोठा प्रश्न आहे.
हं.
नंतर हे मी लहान होतो त्याला इथं पूल बांधायचं ठरलं होतं जवळ 45-50 वर्षापूर्वी.
बरं. हां.
इथलं गेट होतं पहिला, गेट बंद झाल्यानंतर उड्डाणपूल बांधायचं ठरलं होतं त्यावेळेला, ती समस्या तशी राहिल्या.
हं,
पण इथं भरपूर लोकांना अडचण होत्या, वयस्कर लोकांना जाता येत नाही.
हं,
पाणी ज्याला पाणी येतं, मोठा पाणी येतं, त्याला जवळजवळ 5 ते 6 फूट पाणी असते, लोकांना जायला येत नाही, यायला येत नाही.
हं, हं.
त्यामुळे वाहतूक पूर्ण थांबली जात्या, लोकांचा वेळ वाया जातो आहे, लोकांना त्रास तर भरपूरच होतो आहे. अशाप्रमाणे या पुलाचा काहीतरी सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. आणि मला वाटतं कोल्हापुरातले सगळे विषय बाजूला राहू द्यात, हा विषय पहिला सुटला पाहिजे.
इथं व्यावसायिक म्हणून आहे का इथं रहिवासी म्हणून आहे?
व्यावसायिक म्हणून आहे.
बरं, मग किती वर्ष इथं तुम्ही काम करता?
मी आता जवळजवळ 15 वर्ष झाले इथं आहे.
मग इथं बाकीच्या सुविधा पुरवल्या जातात का? कारण हा एक महत्त्वाचा भाग आहे कोल्हापुरात.
कोणती सुविधा पुरवली जाते. पहिला मी आलो त्याला होते 3 नळ होते पाण्याचे, आता एक आहे त्याला पण व्यवस्थित पाणी येत नाही, काय नाही. त्यामुळं पाण्याचं तरी प्रॉब्लेमच आहे.
स्वच्छता नाही,
परत स्वच्छता बघितला तर आता तुम्ही कॅमेरा मारूनच बघा, आम्ही सांगायची गरज नाही.
स्वच्छता नाही,
वास किती येते, आता वास येतेच इथं तुम्हाला येतच असेल, एवढं घाण आहे, पूर्ण म्हणजे घाण आहे, कुठली सुविधा नाही, काय नाही.
हं. तर आता इथं जवळच आहे CBS stand.
हां,
तिथून लोकं येत असतात, बाहेर गावाहून येत असतात. मग त्यांच्या सुविधा म्हणजे वॉशरूम वगैरेची काय सुविधा आहे इथं?
काही नाही.
कोणतीही सोय नाही इथं, अजिबात नाही.
कचरा उठाव होतो का वेळेवर?
नाही,
कचरा उठाव नाहीच.
काय सांग?
गटारी स्वच्छ होत नाही.
गटारी बैलासमोर तुम्ही कॅमेरा मारून बघा, इथं कॅमेरा मारून बघा काय परिस्थिती आहे, एकदम म्हणजे एकदम खराब आहे.
हं.
आणि जी लोकं स्टँडवरून येणारी राजापुरी जी लोकं जातात, विद्यार्थीसुद्धा भरपूर आहेत, त्या विद्यार्थ्यांना म्हणा, वयस्कर लोकांना, माणसांना जायचं म्हणजे फार मुश्किल आहे.
पण आत्ताच मला घंटागाडी.
जीव मुठीत धरूनच जावं लागतं तिकडे जायचं म्हणजे. बरेच वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत लोकं, म्हणजे आता कारवाल्यांचं पण चुकन ते म्हणता येत नाही, कारण तिथं एवढा मोठा खड्डा आहे, ती कार न्यायची कशी असं होतंय, त्या बाजूनं माणूस जात असतोय, ते माणसांना धडकत्या, त्यामुळे ॲक्सिडेंट होतात.
हं. आता तुम्ही इथले स्थानिक लोक आहात. मग तुम्ही स्वतःहून मीटिंग घेऊन अशी निवेदनं वगैरे दिलात का?
दिले इथं आम्ही जो एक दिवस
प्रशासनावर काही फरक पडत नाही.
दिलेलं एकदा नव्ह,
उपोषणला सगळी बसली होती,
हां.
चार आयुक्तांनी पत्र दिले.
संघटना होती उपोषणला, मी पण एक तासभर तिथं बसलो उपोषणला.
हं.
नंतर बघितलं तर त्यानंतर काय झालंच नाही. आणि काय आहे इथं तुमचं उद्घाटन किती वेळा झाले, तुम्ही काढा तुमच्या यातून किती उद्घाटन झाले बघा त्या पुलाची. आज सुद्धा फुल नाही.
हं.
उद्घाटन किती लोकांनी केली, किती मंत्र्यांनी केली ते सुद्धा बघा.
म्हणजे जे व्हायला पाहिजे ते नाही. मला वाटतं ह्या लोकप्रतिनिधींनी एवढे वर्ष आता हे 2 वर्ष झालं हे चालू आहे, ह्या 2 वर्षात एका तरी लोकप्रतिनिधी लक्ष जायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे तिथं काहीच नाही. ह्याला पर्यायी आणि 2 बोगदे आहेत आणि तिसरा किंवा चौथा बोगदा यातून काढला तर लोकांना व्यवस्थित जायला येईल असं मला वाटतं. आम्ही काय इंजिनियर वगैरे नाही, माझी माहितीच आहे तुम्हाला, माझा अंदाज सांगितला असा.
बोगदा काढण्यासारख्या स्थितीत आहे का तो?
आता तर हा जरा खराबमध्येच आहे, करते हे चारीसुद्धा करायला पाहिजे, हे 2 आणि 2 चांगले करायला पाहिजे तर लोकांना व्यवस्थित जाता येईल, तर तो पण काय जाता येणार नाही.
धन्यवाद सर. नमस्कार सर, आपलं नाव?
बाळासाहेब सावंत.
काय वाटते इथलं सगळ्यात तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
कोल्हापूर शहराचा दक्षिण आणि उत्तरेला जोडणारा हा परीख पूल अतिशय महत्त्वाचा आहे. त्या रस्त्यामध्ये त्या पुलाखाली पावसाळ्यात एवढी घाण होते, ड्रेनेजचं पाणी, गटारीचं पाणी तुंबते, रोड पॅक होते. शहराच्या दृष्टिकोनात ते अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. लवकरात लवकर प्रशासनानं त्यात लक्ष घालून ते सोडवायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे. तो आता फाटक बंद केल्यामुळं लोकांची रहदारी परीख पुलातूनच आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या जातात. चालत जरी गेलं, एखादं वाहन जरी गेलं तर गटारीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी प्रवाशांच्या अंगावर हे होते, उडते. त्यामुळे प्रशासन इकडे दुर्लक्ष आहे, लक्ष द्यावं. तसंच विचारे मार्केट पण फेरीवाल्या महानगरपालिकेचं इथं आहे तर स्वच्छता नाही, साफसफाई होत नाही, पाण्याची व्यवस्था नाही, महानगरपालिका लक्ष देत नाही.
स्वच्छता, घंटागाडी तर येताना दिसतात.
घंटागाडी येते, ते कचरा घेऊन जाते, पण आज जे 200 गाड्या आहेत त्या 200 गाड्यामध्ये कचरा उठाव होत नाही, स्वच्छता होत नाही, सगळं घाणीचं साम्राज्य आहे. प्रशासनाकडे मार्केटकडे दुर्लक्षच आहे. मार्केट महानगरपालिका ह्या विचारे मार्केटला लक्षच देत नाही.
मग
त्यांनासुद्धा माहिती आहे का नाही इथं आमचं मार्केट आहे का नाही.
हा फक्त पावसाळ्यात प्रश्न पडतोय की इतर वेळेस पण असं?
आम्ही किती वेळा, बऱ्याच वेळा नाही, ड्रेनेजचं कसं आहे, एसटीतलं ड्रेनेजचं पाणी गटारीत मिसळते. आम्ही किती वेळा आरोग्य डिपार्टमेंटला सांगितलं, आमच्यावर रेकॉर्डिंग पण आहे, पण आरोग्य डिपार्टमेंट लक्ष देत नाही, काय देत नाही. बऱ्याच वेळा आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग पण आहे. एसटीचं ड्रेनेजचं जे पाईप असते त्या गटारीत मिसळते, सगळा वास येते सगळं. आम्ही आरोग्य डिपार्टमेंटला कळवलं आहे, म्हणजे फोटो पण आहेत, तरीसुद्धा ते लक्ष देत नाहीत.
काय वाटते तुम्हाला ह्याच्यावर काय उपाय करता येईल?
प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. जे जे अधिकारी आहेत त्यांच्या प्रत्येकावर जबाबदारी टाकायला पाहिजे. काय ज्यांच्याकडे जबाबदारी टाकलेलं आहे त्यांनी पूर्ण करायला पाहिजे, त्याशिवाय ते होणार नाही.
नमस्कार सर, आपलं नाव?
आनंदा शामराव चौगले.
आता आपण जो उभा आहे तो एरिया आहे परीख पूलचा एरिया. इथं काय वाटते तुम्हाला की सगळ्यात तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
तातडीनं पहिल्यांदा त्या परीख पुलाचं तर काम व्हायलाच पाहिजे, कारण परीख पुलामध्ये साधं जरी रेग्युलर जरी असा पाऊस लागला तरी जवळजवळ गुडघाभर पाणी असतं आहे. तिथं जाण्या येण्याच्या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत, जाता येत नाही, काय नाही. एखादी साधी टू व्हीलर देखील गेली तर 4 जणांच्या अंगावरती उडता येईल.
मग ते तर व्हायलाच पाहिजे. आणि ह्या विचार कॉम्प्लेक्सचा असा प्रॉब्लेम आहे, आज गेली 25 वर्षाली मी इथं आहे, पण हे दुकानं आम्हाला मिळून 15 वर्ष झाली तरी देखील इथं कुठलीही सुविधा नाही आहे.
हं. हं. सुविधा म्हणजे काय म्हणतात?
कुठलीही सुविधा नाही. सुविधा म्हणजे इथे पाणी नाही व्यवस्थित, हे घाणीचं साम्राज्य, मग त्यांची प्रशासनाची माणसं जे येते ते लोटायला कधी अशी रेग्युलर कधी आलेली नाहीत.
हं.
2-2 महिने इकडे फिरकायचं नाही. आम्ही कुणाला तर असं कळवलं की मग एक दिवस यायचं, दाखवायचं चांगलं आणि निघून जायचं. एवढी इथे ही अवस्था एवढी वाईट आहे की या गाड्यांची तर अवस्था एकदम खराब झालेली आहे. लोकं कोण येत नाही, कोण चार लोकं गिऱ्हाईक येणार ती पण यायची बंद झाली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या रोडला वनवे केलेली आहे.
हं.
वनवे केल्यात हे मग प्रशासनाने जे गाळं दिल्यात ते कशासाठी दिल्यात?
हं. हं. व्यवसायासाठी.
व्यवसायासाठी. मग आम्ही काय करायचं, टाळ घेऊन बडवायचं का इथं? ते पाहिजे ना. तुम्ही सांगा, इथं येणारी चार लोकं, ही चार दुकानं चालू आहेत 8-10, ती पण दुकानं बंद व्हायच्या मार्गावरच आहे ती.
हं. हं, हं.
मग काय करणार?
काय कारण म्हटलं याचं?
ह्याचं कारण म्हणजे ह्यांची स्वच्छता नाही किंवा काय नाही.
हं.
आता ही वनवे एक लाईन केली आहे, वरनं खाली यायला केली आहे, पण खालनं वर यायला ह्याच्यासाठी आल्यानंतर इथं पोलीस मग प्रशासन पण अडवून त्यांना हे करतं.
हं. हं.
मी येणार गिराक तर ते पण येत नाही. आणि दुसरी गोष्ट, या परीख फुलाचा तर काय प्रश्नच सांगाय नको, चार जणांनी आपल्याला तुम्हाला सांगितलंच आहे, तेच परत काय सांगण्यात काय अर्थ नाही. एवढंच माझं, काय बाकीचं हे नाही. फक्त या विचार कॉम्प्लेक्स एवढा प्रश्न सुटावा आणि त्यातनं तो पण सुटावा, हीच आमची इच्छा आहे, बाकीची काय नाही. अशी
ह्याच्यावर तुम्ही काय मार्ग सुचवाल? काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे म्हणजे इथं स्वच्छता पाहिजे सगळं. बाकीचं तुम्ही हे केलं बाबा, चार गिरायक येणार तर चांगली सुशिक्षित गिरायक येत असतात, कस्टमर येत असतात, त्यांना पण चांगले होते. ही सगळं बघितलं तर हे सगळे घाणीचं साम्राज्य आहे, काय रोडचा पत्ता नाही व्यवस्थित, सगळी अवस्था वाईट आहे.
कॅमेरा मारा.
इथं बरेच जणांनी गाडी जे पहिली घेतले आहेत, आता 15 वर्ष झाली त्यांनी गाडीत घेतली आहेत, तर त्यांनी काय केलं, काही लोक इथं गाडी ते चालू करत नाहीत.
हं.
कसं आहे, बाकीच्या काही लोकांना दुसऱ्यांना तेच गाडं भाड्याने दिलेलं आहे. त्यांचीच लोकं येतात आणि त्यांचीच लोकं ती सगळी घाण करून जातात. मग त्यांना भाडं मिळतं आहे म्हणून दुसऱ्याच इथं हे करण्यात काय अर्थ नाही आहे. कारण ही चार लोकं बसलेल्यांचं पण इथं सगळे येणार गिऱ्हाईक येतच नाही कस्टमर, असं आहे. बाकीचं काही नाही असं.
कॅमेरा.
फक्त स्वच्छता पहिली एक नंबरची पाहिजे आम्हाला. स्वच्छता तर इथं अजिबातच नाही आहे, कसली स्वच्छता नाही आहे.
परीख पुलावर असणारं विचारे मार्केट म्हणजे पूर्वीचं अतिक्रमण काढून इथं त्यांना दुकान गाळे दिलेले आहेत. जवळपास 200 गाळे दिलेले आहेत आणि लोकांच्या म्हणण्यानुसार इथले फक्त 10च गाळे सुरू आहेत. जाणून घेऊया की नेमकं ह्या समस्या काय आहेत आणि ही परिस्थिती का ओढावली आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
विश्वनाथ शंकरराव राऊत.
इथं आता 200 गाड्या आहात म्हटलं आणि त्यातले 10च सुरू आहेत.
एक 10 अगदी हाताचे बोट मोजण्या इतपत गाड्या चालू आहेत.
काय कारण आहे त्याच्या मागची?
स्वच्छता नसल्यामुळे, परत त्या कुत्र्यांचा वावर, परत का नाही संडास चिकन दुरावस्था. जवळजवळ 10, 5, 6 वर्ष, 7 वर्षापूर्वी एका असेच एक साफसफाईला करायला येत होते, पण ते अचानक वारले का काय अटॅक आला. त्यानंतर एक 8-10 वर्ष तर त्या सुलभ शौचालयाकडं स्वच्छता करायला कोण येतच नाही. स्वतः मीच करत असतोय. हे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की आम्हाला तिथे व्यवसाय करायचा म्हणून आम्ही स्वच्छता करायला जातोय. आज 7-8 वर्ष झालं कोणीही तिकडं सुलभ शौचालय आहे या मार्केटमध्ये किंवा काय नाही ते बघायला देखील कोण आलेलं नाही. काय आणि स्वच्छता म्हणजे 2 सुलभ शौचालय आहेत, एक 200 गायला 2च आहेत.
किती आहेत अशी अख्ख्या बिल्डिंगला 200 दुकानगाड्यांमध्ये? बरं.
सध्या ती बंदच आहेत, म्हणजे कोण साफसफाई नाहीच. ची बिल्डिंग म्हटलं तर महानगरपालिकेची बिल्डिंग, पण त्या मानाने ह्याच्याकडे स्वच्छता कशी व्हायला पाहिजे होती की अगदी महानगरपालिका म्हटलं तर अगदी स्वच्छतेबाबतीत एक नंबर पाहिजे, पण त्याप्रमाणे स्वच्छता होत नाही.
मग ही समस्या फक्त पावसाळ्यात असते का?
नाही नाही नाही, 12 महिने समस्या आहे. पावसाळ्यात तर इकडे येण्याची अवस्थाच नाही आहे. आता इतर वेळेला देखील अवस्था वाईट आहे. ग्राहक म्हणून इथे येण्यासारखी परिस्थितीच मार्केटची राहिलेली नाही.
आजार पण पसरतात वाटतं.
आजार म्हणजे ढास तिथं गिऱ्हाईकाला देणं, लोकांना इथे येण्यासारखी परिस्थिती नाही. ढास तर दिवसाचा होत्या,
आणि भटकी जनावरं वगैरे.
रात्रीचा तर विषयच नाही. कुत्र्यांचा तर वावर रस्त्यावर जाण्या येणाऱ्यांना देखील कुत्र्यांना का नाही अंगावर जातात, येणं मुश्किल, जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. उंदीर, खाद्यपदार्थ हे ते सगळं जरा हे असल्यामुळं, आरोग्य व्यवस्था नसल्यामुळं उंदरांचा ह्याचा वावर भरपूर आहे.
आता आपण आहोत परीख पुलाला लागून असणारं CBS bus stand, जिथं हा खूप महत्त्वाचा एरिया मानला जातो, कारण इथं सगळ्या बसेस, ट्रॅव्हल्स, ST ह्या इथूनच निघतात आणि इथं हा खूप वर्दळीचा रस्ता आहे. जाणून घेऊया इथल्या समस्या काय आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
प्रवीण लाटकर.
तुम्ही इथं व्यावसायिक म्हणून असता.
होय, आम्ही 40 वर्ष झाली इथंच आहे. हा परीख पूल हा रायमपुरी आणि मध्यवर्ती बस स्थानकाला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. सध्या तिथं परिस्थिती एवढी वाईट आहे की 24 तास ड्रेनेजचं पाणी वाहत असते. त्यामधूनच कॉलेजची मुलं मुली या वाहतूक त्यातूनच चालू आहे. एक तर एक याला पर्याय म्हणजे एक उड्डाणपूल होणे आणि दुसरी गोष्ट परीख पूल हा ड्रेनेजमुक्त करणे. त्यामुळे पब्लिकला भरपूर त्रास होत आहे.
तुम्ही आता इथं एवढे 40 वर्ष काम करताय, मग या संदर्भात कधी निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
भरपूर वेळा निवेदन दिलेलं आहे, भरपूर वेळा निवेदन दिलेलं आहे. इथे नगरसेवक संजय मोहिते हे चांगले काम करतात, पण ते ड्रेनेजच एवढं तुंबते ना, त्याच्यामुळे काही पर्याय नाही त्याला.
काय उपाय करू शकतो याच्यावर?
याला फक्त इथून उड्डाणपूल व्हायला पाहिजे, पाचचारी उड्डाणपूल व्हायला पाहिजे, एवढीच आमचं मागणं आहे.
आता तुम्ही ह्या CBS स्टँडवरती बघताय की खूप रहदारी आहे, मग इथं कधी वाहतुकीची कोंडी वगैरे जाणवते?
वाहतुकीची कोंडी होते भरपूर, पण ट्रॉफिक पोलीस असतात, कधी नसतात. सकाळी भरपूर ट्रॅफिक जाम असते.
स्वच्छतेचं आणि ह्याचं काम कसं आहे?
स्वच्छता होते, पण ड्रेनेज कायम तुंबलेलं असते. परीख पूलमध्ये कायम वाहतं पाणी असतेच.
मागच्या साईडला इथूनच एक कॉम्प्लेक्स आहे जिथं 200 दुकानगाळ्याची सोय करून दिलेली आहे. तिथली परिस्थिती आत्ता आम्ही पाहिलं की खूप तिथं दुकानगाळ्यांसाठी परमिशन असताना बाकी परत अतिक्रमण का होतंय?
कारण की तिथं महानगरपालिकेने कोणतीच सोय केलेली नाही. एकतर तिथं लाईट नाही, पावसाळ्यामध्ये गुडघाभर पाणी असते खालच्या गाळ्यामध्ये, वरती तर पब्लिकला जायची सोय नाही आहे, लाईट नाही, पाणी नाही. आणि दिवसा जायला तिथं एवढं बेकार वाटते, ते रात्री तर कोण येणारच नाही आणि कस्टमर तिथं तिथं अजिबात येत नाही.
त्याच्यावर काय उपाय सुचवू शकता का?
उपाय म्हणजे आता महानगरपालिकेनेच काहीतरी स्वच्छता करायला पाहिजे.
तर आपण TV next मराठीतर्फे इथल्या काही कोल्हापूरमधल्या काही एरियांना भेट दिली आणि जाणून घेतल्या तिथल्या समस्या. हे लोक खूप साऱ्या समस्यांना तोंड देत आहेत. महानगरपालिकेने त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी त्यांची विनंती आहे. तुमच्या एरियामध्ये पण अशाच समस्या असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळा. पुढची भेट तुमच्या एरियामध्ये असेल.